ओ हो हो हो, जवळजवळ 40 फूट उंच आहे याची. Okay, good morning everybody. आज रविवार दिनांक 14 जानेवारी 2023, 23 नाही 24 आहे. Good morning. आज रविवार दिनांक 14 जानेवारी 2024. आम्ही काय नाव याचं?
कॉलमनर
कॉलमनर जॉईंट्स Bandivade ना, Bandivade येथे आलेला आहे.
Bandivade.
सोबत कोण कोण आले नाव सांगा आता वळीनं. हा,
हाय, मी तंजिला.
मी तंजिलाची mummy.
<laughs>
Hi Sandeep, Amol, Deepak, hello Mahadev,
Aryan.
Sachin, Rahul, Rahul.
Okay, चला सगळेजण आलेले आहेत. तर आम्ही आता ट्रेक सुरू करतोय. साधारण किती वाजल्यात?
9 बरोबर.
9 वाजलेले आहेत आणि कॉलमनर जॉईंट्स जो आहे तो समोर दिसतोय तिकडे. तर त्या भागात आमचं आता ट्रेकिंग होणार आहे. तर होप सो जरा काहीतरी नवीन बघायला मिळेल ह्या 2024मध्ये. तर हा ट्रेक छान पद्धतीने होईल असा एक अनुभव सुरू करूया.
आशा.
ओके, उसाच्या फडाच्या बाजूने आम्ही ट्रेकिंग करत चाललेलो आहे. छान गुड मॉर्निंग ॲटमॉस्फिअर, प्रसन्न वातावरण.
अरे हो का?
हे असू दे की बाबा, किती छान आहे गोंडस. हो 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 हो.
मुगली काय वाढायचं?
<laughs>
हे काढून ठेवतो.
<laughs> बर, काय गरम आला का लगेच?
गरम आलेलं गरम.
<laughs> ओके, बांदिवडे येथील अग्निश खडक म्हणजेच
अग्निजन्य खडा काय तर काय?
अग्निश अग्निश
अग्निच का काय?
ते लाव्हारस जेव्हा तयार होत असतो ना, तेव्हा त्याच्यापासून जो काही लाव्हा बाहेर पडत असतो त्याच्यापासून ते असे खडक तासले जातात आणि त्याच्यापासून हा तयार होतो असं सांगण्यात ऐकण्यात आलेलं आहे.
हा.
देताना कॉलमनर जॉईंट्स असं नाव दिलेलं आहे आणि Cobalt rocks साधारण 30-30 फुटाच्या
Cobalt rocks.
कोबाल्ट रॉक म्हणजे अग्निजन्य खडकच ना काय?
उंचीचे. होय होय, अग्निश अग्निश अग्निजन्य किंवा अग्निश दोन्ही नावं चालतात.
आपण आला आज इथे बांदिवडे गावामध्ये.
तुमचं नाव सांगा.
माझे नाव आहे विकास पांडुरंग लोटे. मी या गावचा रहिवासी आहे.
ओके, हे ठिकाण सांगा.
या गावचं नाव आहे बांदिवडे.
बर
या पॉईंटला आश्र्नी स्तंभ असं नाव दिलेलं आहे. पूर्वजांच्या म्हणण्यानुसार हे एक लग्नाचं वऱ्हाड गुप्त आहे असं पूर्वजांचं म्हणणं आहे.
बर,
म्हणजे आपण ते पाठीमागे जे मंदिर आहे त्या मंदिरात दर्शनासाठी देव सर्वजण आले होते.
ओके,
सर्वांनी दर्शन घेतले, फक्त नवरी मुलगी नकार दिला, माझ्या दगडावरती विश्वास नाही. त्यावेळी त्या देवीने श्राप दिला की तुमच्या दगडात रूपांतर होणार असं पूर्वजांचं म्हणणं आहे. आणि शास्त्रज्ञ काय म्हणतात की बेसाल्ट खडक निर्माण झाले, ज्वालामुखी उद्रेक होऊन त्यांच्या बेसाल्ट खडकामध्ये निर्माण झाले असं त्यांचं म्हणणं आहे.
बर बर, बरोबर.
आणि ते ज्वालामुखी निर्माण होऊन ते वितळले आणि त्याचे बेसाल्ट खडक निर्माण झाले असं त्यांचं म्हणणं आहे.
ओके.
असं हे तीन ठिकाणी जावे फक्त आपल्या जगामध्ये, कोल्हापूर, आयर्लंड आणि कर्नाटक.
बर बर बर. ओके.
ऑल ठिकाणी तीनमध्ये आहे.
ठीक.
कर्नाटकमध्ये कुठं?
कर्नाटकमध्ये आहे आयर्लंड म्हणून, हे काय माहीत नाही, फक्त कर्नाटकमध्ये दुसरे आयर्लंड
कुठं खरं?
बर बर, ठीक आहे.
आणि आयर्लंडमध्ये डेव्हिल्स रॉक्स.
ओके.
आयर्लंड.
होय,
हां हां, ठीक आहे ठीक आहे.
असं त्यांचं म्हणणं आहे.
आयर्लंड मधलं माहिती आहे तुम्ही, कर्नाटक
आणि आता हे एवढंच भागात आहे काय, अजून कुठं आहे इथं?
एवढं शेवटी
एवढंच भाग आहे का?
एकच पॉईंट आहे.
बर बर, ठीक आहे.
त्या बाजूने जरा जास्त दिसतात ना ते.
जास्त म्हणजे तिकडे जास्त आहे आणि इकडे जरा पडले असं पूर्वी, म्हणजे पूर्वी वेळी पडलेलं आहे.
पडले.
खूपसं दगड दाखवा. <laughs> कदम साहेब काय म्हणणार आले की खूपसं दगड दाखवा. <laughs> सो गाईडने माहिती दिलेली आहे, बघू आता आपण त्याच्यावर रिसर्च करू आणि काय अपडेट्स मिळाल तर आपण त्याच्यात अपडेट करू.
बघूया, आयर्लंडला गेल्यावर म्हणतो ते बघूया.
पुढचा ट्रेक आयर्लंडला. कोणाचा पासपोर्ट नसेल तर काढून घ्या.
अमोल, काढ एकदाच आमचं तरी.
सापडत नाही.
राहुल.
मग झाडच आडवाने.
एवढ्यात आम्ही गड सर केला असता.
अरे एवढं किती छोटी छोटी दगड आहे. अरे नाही, इकडे तिथे खाल्लं उतरायचं, खाल्लं बसकत वर
सूर्यकांत, छोटा दगड घेऊन वाजवला ना.
इकडे तिकडे.
का?
नाही, काय माहिती आता
नाही आहे.
धातू कुठलं? हे अँगल मुळे तयार झालं ते दोन्ही.
असं सायंटिस्ट म्हणतात, मला काय माहित नाही.
कोण आहे ते सायंटिस्ट?
मग तुम्ही माहिती पूर्ण घेतला नाही असं झालं मग.
साधा माणूस आहे हो. त्या बघा, त्या माहितीपर्यंत पोहोचला नाही.
चला.
शिकायला ते आता.
आता तरी इंग्लंडला जाणार आहे नुसा कुठं?
आयर्लंड.
आयर्लंडला जाणार आहे तू आयर्लंडचं माहिती सांगितलं म्हटल्यावर.
गुगलला बघितलं फक्त गुगलला बघितलं, त्यांनी सांगितलं, मी तिथे गेलो ना.
हा, बरोबर.
खरं तुम्ही आयर्लंडची एवढी माहिती सांगितलं म्हणजे एवढी माहिती बघायला पाहिजे की.
तुला माहित होतं काय ते?
मला माहिती नाही तर त्याला.
काय?
वर जायचे आहे.
खाली.
ओ हो हो हो, जवळजवळ 40 फूट उंच आहे.
बरं, रस्ता कुणीकडे आहे? बरं, चला.
अरे इकडे बघ.
त्या दगडात चढत आहे आणि इथं पाय यायला पाहिजे तुमचं एक इथे लगेच.
तोच गेल्यासारखं वाटायलंय खरं.
हे होतंय रे, उंच आहे. तुम्ही एवढी उंची कुठंच नाही की बाबा माणूस अडचणीत येईल असं. ते आता लिंगाणा बिगाणा गेलास की नाही, हे 1000 फूट डायरेक्ट खोल आहे.
कॉलमनर जॉईंट्स नावाचा स्पॉट आहे, मस्त आहे, खूप छान.
ए तिथं थांब, तिथं पडल्यासारखं वाटतंय जरा.
हो, उंची बघा.
आता हात द्या.
ए उठ, भाऊ यायला, भाऊ यायला इकडे.
तुम्ही हात दिला तरच वर येत आहे.
हो.
इधर से उधर लेके आएगा.
उधर अभी ऐसा ते गुडघा टेकून चला पाहिजे. जरा इकडे व्हा, त्याला वर येते तिला. त्या साहेब आता आला आला दोन्ही पाय वडा.
सर, हात धरा, हात द्या, हात द्या.
हा, पाय घ्या वर.
मी इकडच्या ह्याच्यावर.